Maharashtra Navnirman सेनेच्या पदाधिकाऱ्यांचा राडा, पैशासाठी नागरिकांना त्रास देणाऱ्या मंडळ अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी. कागदपत्रांची योग्य पूर्तता केल्यानंतरही आणि तलाठी कार्यालयातून प्रकरण शिफारशीसह पाठवल्यानंतरही निव्वळ पैशासाठी मंडळ अधिकाऱ्याकडून नागरिकांना त्रास दिला जात असल्याचा आरोप करीत आज गुरुवारी शेगावात मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना मागितली जाणारी लाचेची रक्कम घेऊन मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा नेत राडा करण्यात आला. यावेळी अनुपस्थित असलेल्या मंडळ अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी कार्यालयाबाहेरील बाकड्यांची फेकाफेक करीत संताप व्यक्त केला. शेगाव येथे मागील काही दिवसांपासून तलाठी कार्यालयातून प्रकरण मंजूर होऊनही मंडळ अधिकारी कार्यालयापर्यंत गेल्यानंतरही कुठलेही कारण देत नागरिकांची प्रकरणे रद्द केली जात आहेत. मात्र जे नागरिक पैसे देतात त्यांची कामे तात्काळ केली जात आहेत असा आरोप करीत मनसेचे जिल्हाध्यक्ष अमित बाप्पू देशमुख आणि तालुका अध्यक्ष रवींद्र उन्हाळे यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी शहरातील जुने पोस्ट ऑफिसजवळील तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक देत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र मनसैनिक आपल्याकडे येत आहे त्याची चाहूल लागताच मंडळ अधिकारी तेथून निघून गेल्याचे नागरिकांनी सांगितले. यामुळे संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात प्रचंड घोषणाबाजी करीत कार्यालयात बाहेरील बाकड्याची फेकाफेक करीत संताप व्यक्त केला. मनसैनिकांनी यावेळेस मागितल्या जाणाऱ्या लाचेची रक्कम घेऊन कार्यालयात पोहोचले होते. यानंतर त्यांनी आपला मोर्चा सरळ तहसील कार्यालयाकडे वळविला. तेथे पोहोचून उपस्थित असलेल्या उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांची भेट घेतली आणि लाच मागणाऱ्या मंडळ अधिकाऱ्याकडून नागरिकांना असलेल्या त्रासाची जाणीव करून देत मंडळ अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली. दुसरीकडे तलाठी कार्यालय आणि तहसील कार्यालयात हे आंदोलन होत असताना पोलीस मात्र या आंदोलनापासून अनभिज्ञ असल्याचे दिसून आले.
शेगाव शहरमध्ये आज आम्हाला अनेक तक्रारी आल्या मंडळ अधिकाऱ्यांच्या, कारण मंडळ अधिकारी हा शेतकऱ्यांना नाहक त्रास देऊन त्यांचे फेरफार रद्द करायचे त्रास देत होतो आणि त्याच्याच्यानी काय होऊन राहिलं की शेतकरी जे आज ते त्रस्त झालेले आहेत सध्या परिस्थितीला. शेतकऱ्यांनी त्यांनी ते जर विचारणा केली तर त्यांना म्हणतात ते की बा तुम्ही पैसे विषय द्या आम्हाला काहीतरी. आणि आम्ही साधारण हे विचारणा आम्ही शहर म्हणजे त्यांच्या तलाठ्याकडे केली तर तलाठ्यांनी म्हटलं की बा मी मंडळ अधिकाऱ्याचे मी फेरफार टाकलेले आहेत, पण ते जबरदस्ती रद्द करतात. तर याचं रद्द करायचं कारण एकच आहे फक्त की त्यांना पैशाची आमिष आहे त्यांना भरपूर, की त्यांना पैसे पाहिजेत असे भरपूर आहेत. आजपर्यंत समजा 100 जवळपास 100च्या जवळपास त्यांनी आतापर्यंत रद्द केलेले आहेत. आता त्याचे कारणं फक्त एवढेच आहेत, फक्त निव्वळ आणि निव्वळ शासनाचे पैसे लुटायचे काम करून राहिले फक्त दुसरं ते.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही इथं त्यासाठी आम्ही त्यांना पैसे द्यायला गेलो होतो. ज्या लोकांचे प्रलंबित फेरफार पडलेले आहेत त्यांना सगळ्या सोबत घेऊन गेलो होतो आम्ही. ज्या शेवटी आम्ही तहसीलमध्ये गेल्यानंतर SDO साहेब तिथं मिळाले आम्हाला. त्यांनी सांगितलं की तुम्ही जा इथून वापस, मी त्यांच्यावर चौकशी नेमतो आणि तुम्हाला ताबडतोब तुम्हाला त्यावर निर्णय काय तो देतो.
काय मागणी आहे तुमच्या?
आमची मागणी एवढीच आहे की तो मंडळ अधिकारी आम्हाला त्या जागेवर पाहिजे नाही आणि जर आम्ही देत होतो तर आम्ही आमच्या हातानंच पैसे देतो त्याला. इथं आम्ही SDO साहेबांना हेच म्हटलं, त्यांना इथं बोला, आम्ही आमच्या हातानं पैसे देतो त्याला. नंतर जर आम्हाला तो मंडळ अधिकारी त्या ठिकाणी दिसला तर आम्ही त्याला मनसे स्टाईल हा धडा शिकू.